दलाल आहे दलाल. राज ठाकरेंचा पोरगा हा दलाल आहे, खंडणी बहादर आहे. फक्त खंडण्या गोळा करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला हात मिळवून माझ्यावर हल्ला केला आज त्यांनी. तो वाईट आहे गोष्ट. मी मेलो तर याला जबाबदार राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पोरगा असेल. मी Mahesh jadhav. आता राजगडमध्ये मी कामगारांची साईड घेतली म्हणून अमित ठाकरेंनी माझ्यावर हात उचलला. हे ठाकरे आहेत की गुंड आहेत? अमित ठाकरे सारख्या माणसाला हे शोभत नाही. अमित ठाकरेंनी माझ्यावर हात उचलला. अमित ठाकरेला जर गरिबांना आठशे हजार कामगारांची तळतळाट लागेल. अरे अमित ठाकरे म्हणजे दलाल आहे, हा राज ठाकरे म्हणजे दलाल आहे. राज ठाकरेंनी हा दलालीचा पक्ष उघडलाय. त्याचा पोरगा दलाली गोळा करतो बसून, त्याचा खंडणीखोर साला माझ्यावर हल्ला केला, मला मारण्याचा प्रयत्न केला ह्या दलालानी. माझा जीव जरी गेला तर ह्याला जबाबदार राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पोरगा अमित ठाकरे असेल. अतिशय वाईट आहे माझ्यावर ज्या पद्धतीने हल्ला केलाय. कॉन्ट्रॅक्टरकडनं पैसे गोळा करायचे, कामगारांना देशोधडीला लावायचे, हे धंदे करतो हा राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पोरगा अमित ठाकरे. मला बोलवून कामगारांच्या समोर मारलेला आहे आज. आज कामगार ते म्हणत होते आम्ही जात नाही ह्या तुझ्या बरोबर. ही तुमची शिकवण राजसाहेब, पोराला बोलवून मारायचं, कामगारांची बाजू घेतली म्हणून. काय चुकलं होतं माझं? त्या माथाडी कामगाराची साईटच घेतली होती ना आठशे कामगारांची, त्यासाठी माझ्यावर हल्ला करायचा. मला जीव जरी मारला तर मी ह्या माथाडी कामगाराची साथ सोडणार नाही, एवढं नक्की. राज ठाकरे आणि राज ठाकरेच्या पोरां राज ठाकरेंनी अजून पण त्याच्या पोराला अशा पद्धतीने माझ्यावर हल्ला केल्यानंतर मी राज ठाकरेंना तीन कॉल केले, उचलले नाहीत राज ठाकरेंनी कॉल. मला राजगडला बोलवून मारण्यात आलं. सर्व कामगारांनी एवढंच चूक केली, त्या कामगारांनी सांगितलं महेश जाधव शिवाय दुसरं नेतृत्व आम्हाला न्याय देऊ शकत नाही. ह्यात माझी चूक काय? माझी चूक काय तेवढं तरी सांगावं राजसाहेब. म्हणून तुमच्या पोरांनी मला जीव मारण्याचा प्रयत्न करायचा, हेच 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 शिकवण दिली का तुमची तुमच्या पोराला? कामगारांसाठी, कष्टकऱ्यांसाठी भांडणाऱ्या माणसाला जीव घ्यायचा, मारायचं, मर्डर करायची. माझी मर्डर करून टाका तरी मी ह्या कामगाराचा लढा सोडणार नाही, एवढं नक्की राजसाहेब. मी तुमच्यासारखे दलाली करणार नाही, तुमच्या पोरासारखी वसुल्या करणार नाही, राजगडला बसून खंडण्या गोळा करणार नाही. आणि कुणासाठी तर एक परप्रांतीय विनय अगरवाल कॉन्ट्रॅक्टर, त्याच्यासाठी म्हणून हे सगळं माझ्यावर हल्ला केला.
राज ठाकरेच्या पोराला थोडी तरी लाज वाटली पाहिजे होती. आपल्या सहकार्याला सोडून तुम्ही कॉन्ट्रॅक्टरची बाजू ऐकून तुम्ही कामगारां कामगारांना न्याय द्यायचा राहिलं बाजूला हल्ला करताय, गरीब कामगारांना देशोधडीला लावताय. ही तुमची सहानुभूती लोकांची का भाषणात फक्त भाषणं ठोकायची, मराठी माणसाच्या बाजूला आहे आणि आठशे मराठी कामगारांना देशोधडीला लावण्याचं रोज एक, ह्याच्या अगोदर सुद्धा तेराशे मराठी काम तेराशे कामगारांना ह्या राज ठाकरेंच्या बोलण्यावर मी सोडलंय. दलाल आहे दलाल, राज ठाकरेंचा पोरगा हा दलाल आहे, खंडणी बहादर आहे. फक्त खंडण्या गोळा करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला हात मिळवून माझ्यावर हल्ला केला आज त्यांनी. तो वाईट आहे गोष्ट. कामगाराची जरा जरी जाणीव असते तर हे सगळे उद्योग केले नसते. आज हे कामगार भितरलेले आहेत, घाबरलेले आहेत, पण तरी पण ह्या कामगाराची साथ मी सोडणार नाही एवढं नक्की. माझा जीव गेला तरी चालेल, जीव गेला तरी चालेल, मला कोणता पक्ष साथ देऊ नाही देऊ, माझं पूर्ण डोकं फुटलेलं आहे, सगळ्या रोकात डोक्यातून रक्त येतंय. मी मेलो तर याला जबाबदार राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पोरगा असेल. ही कसली पद्धत आहे, ही कसली मोगलाई आहे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.